नमस्कार, मी आशा, Asha's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आहे चंपाषष्ठी, त्यानिमित्ताने आज आपल्याला बनवायचं आहे बाजरीची भाकरी आणि वांग्याचं भरीत. तर ते तर आपण बनवणारच आहोत आणि ते नैवेद्य खंडोबाला दाखवायचा आहे आपल्याला, आणि ज्यांचे कुलदैवत आहे त्यांना सगळ्यांनाच हा नैवेद्य करून दाखवावा लागतो. आणि चंपाषष्ठी का साजरी करतात हे तुम्हाला थोडक्यात मी सांगणार आहे. चंपाषष्ठी किंवा कंदषष्ठी म्हणजेच मार्गशीर्ष महिन्यातले शुद्ध षष्ठी ही तिथी. मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्या दिवसापासून जेजुरीचा खंडोबा म्हणजेच मल्हार देवांचा नवरात्र सुरू होते. या देवाने मणी आणि मल्ल या दैत्यांचा पराभव करून खंडोबाने सर्व लोकांचे संकटापासून मुक्त केले होते, म्हणून हा उत्सव त्यांचं स्मरण म्हणून साजरा केला जातो. आणि या दिवशी खंडोबाची तळी, चंपाषष्ठी म्हणजेच खंडोबाची तळी आपल्याला भरावी लागते. तर त्यासाठी हा बाजरीच्या भाकरीचा आणि वांग्याचं भरीत याचा नैवेद्य आपल्याला तळी भरण्यासाठी करावा लागतो आणि खंडोबाला दाखवावा लागतो. चला तर मग आपण बाजरीची भाकरी आणि वांग्याचं भरीत कसं बनवणार आहोत ते तुम्हाला दाखवते. पहिलं आपण बनवणार आहोत भरीत, वांग्याचं भरीत. आणि वांग्याच्या भरितासाठी आपल्याला वांगे पाहिजे अगदी हिरवं आणि मोठं वांगं पाहिजे. ह्याचं वांग्याचं भरीत खूप टेस्टी लागतं. तर यासाठी आपण पहिलं वांगे स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि याला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि गॅसवरती भाजण्यासाठी ठेवायचं आहे. आता बघा, मी या वांग्याला असं पूर्ण तेल लावून घेत आहे आणि गॅसवरती तुमच्याकडे जाळी असेल तर गॅसवरती जाळी ठेवायची आहे आणि त्याच्यानंतर हे वांगं तुम्हाला गॅसवरती ठेवायचं आहे. आता माझ्याकडे जाळी नाही आहे, मी डायरेक्ट वांगं गॅसवरती ठेवणार आहे. आता बघा, हे वांगं मी गॅसवरती ठेवलेलं आहे आणि आता गॅस चालू करत आहे. हे बघा, गॅस चालू केलेला आहे. आता सगळ्या बाजूने व्यवस्थित वांगं आपल्याला असं सेकून घ्यायचं आहे.
वांग असं भाजत असताना आपल्याला असं असं फिरवत राहायचं आहे, म्हणजे चारी बाजूने असं व्यवस्थित सगळीकडे व्यवस्थित भाजलं पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला वांग संपूर्ण भाजून घ्यायचं आहे. या भरतापेक्षा चुलीमध्ये जे वांगे भाजून भरीत करतात ना, त्या भरताची टेस्ट आणि चव खरंच अगदी मन अगदी पोट असं भरून जातं त्याने, त्या चवीने मन बी भरतं आणि पोट बी भरतं. तर चला आता आपल्याला तर गॅसवरतीच खायला भेटणार आहे. आता बघा हे साईड पूर्ण भाजलेलं आहे, खालचं साईड थोडंसं राहिलेलं आहे. बघा हात पण असं हे होते याच्यामध्ये, खालची बाजू थोडीशी राहिलेली आहे आता फक्त. हे बघा ते सगळं पूर्ण वांग भाजून झालेलं आहे आपल्या भरतासाठी. त्याला आपण थंड होऊन देणार आहोत. मी वांगे सगळीकडनं असं भाजून घेतलेलं आहे. आता आपल्याला पूर्ण थंड होऊन द्यायचं आहे आणि नंतर ह्याचे छिलके काढून घ्यायचे थंड होऊन झाल्यानंतर. वांग थंड होईपर्यंत आपल्याला भरीत करण्यासाठी लागणारं साहित्य घ्यायचं आहे. मी इथं एक 5-6 लसणाच्या पाकळ्या अशा बारीक कट करून घेतलेल्या आहे लसूण, थोडीशी कांद्याची पात घेतलेली आहे, माझ्याकडे कांद्याची पात होती म्हणून. 3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, थोडी कोथिंबीर बारीक करून घेतलेली आहे आणि एक मोठा कांदा बारीक कट करून घेतलेला आहे आणि 2 चमचे हे कच्चे शेंगदाणे घेतलेले आहेत. आता वांग थंड होते तोपर्यंत आपण इकडं हे भरीत बनवायची तयारी करूया. या चमच्याने मी अर्धा चमचा तेल घेतलेला आहे, थोडंसं कमीच घालायचं आहे. कढईमध्ये पहिलंच तळण तळलेलं आहे, त्याची कढई आहे. आणि आता तुम्हाला घालायचे आहे त्याच्यामध्ये तेल गरम झालेलं आहे. आता तुम्हाला घालायचं आहे पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरं, आता हे चांगलं जिरं हे चांगलं तडतड करायला लागलं की आपल्याला घालायचं आहे याच्यामध्ये लसूण. त्या लसूण थोडासा चांगला होऊन द्यायचा आहे, थोडासा हलकासा कलर येऊन द्यायचा आहे. लसूण चांगला परतला की आपल्याला याच्यातमध्ये घालायचं आहे कांदा. कांदा आणि मिरची दोन्ही पण तुम्ही बरोबर टाकू शकता, कारण मिरची तेलात चांगली परतली तर त्याचा तिखटपणा चांगला उतरतो. आता कांद्यासाठी एक ट्रिक, आपल्याला कांदा लवकर भाजायचा असेल तर आपल्याला टाकायचं आहे याच्यात चुटकीवर मीठ आणि हे मीठ चांगला चांगला परतून घ्यायचं आहे. हे पहा, आता या कांद्यामध्ये घालायचे आहे कांद्याची पात आणि हे आपण घेतलेले 2 चमचे शेंगदाणे. या भरतामध्ये शेंगदाणे असे खूप छान लागतात. आणि याच्यामध्ये घालायचे थोडीशी कोथिंबीर, सगळी नाही, थोडी नंतर आपण गार्निशिंगसाठी लागणार आहे. हे आपण चांगलं परतून घेणार आहोत. हे वांग्याचं भरीत खूप भारी लागतं. वांग्याला तेल लावल्यामुळं बघा ह्याचं छिलकं कसं निघतं, पट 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 निघतं आणि व्यवस्थित भाजलं गेलेलं आहे वांगं. गरम आहे अजून, पण छिलकं असं अजिबात त्याचं ते हे छिलक्याला नुसतं छिलकं निघतं. वा मस्त. अशा प्रकारे आपल्याला सगळं छिलकं काढून घ्यायचं आहे या वांग्याचं. आणि वांगं हे पहा, आपण कांदा हे सगळं चांगलं फ्राय करून घेतलेलं आहे. आता आपण हे भरीत हे करून घेतलेलं आहे चांगलं. आणि आता आपल्याला हे भरीत घालायचं आहे याच्यामध्ये आणि चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे. आणि याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ पण घालायचं आहे. आपण मीठ अजून घातलेलं नाही आहे, मीठ घालणार आहोत आपण.
आता तुमच्या चवीनुसार तुम्हाला किती लागते त्याप्रमाणे घाला. आणि हे चांगलं मिक्स करायचं आहे. भरीत हिरव्या मिरचीचं पण करतात, लाल तिखट पण घालून करतात, तुमच्या आता प्रत्येकाच्या आवडीप्रमाणे. लाल तिखटाचं पण छान होतं, हिरव्या मिरचीच्या जागेवरती लाल तिखट वापरायचं. आणि याच्यामध्ये थोडासा मी गरम मसाला वापरणार आहे, हलकासा, एक अर्धा चमचा. हे पहा, कारण आपण नुसती हिरवी मिरची वापरलेली आहे त्याच्यामुळं. आणि या सगळ्यामुळं भरत्याला असं छान मस्त फ्लेवर येतो आणि भाकरीबरोबर एवढं टेस्टी लागतं भरीत. आणि त्यातल्या त्यात बाजरीची भाकरी म्हणल्यावर तर विचारूच नका. मस्त बघा किती छान कलर आलेला आहे. आता हे चांगलं थोड्या वेळ चांगलं होऊन द्यायचं आहे आपल्याला हे भरीत. आता आपल्याला करायच्या आहेत भाकरी, त्याच्यामुळं हे जे मीठ मी घेतलं होतं परातीत थोडं हे टाकायचं आहे पाण्यात, पाण्यात टाकून घ्यायचं मीठ. बाजरीची भाकरी करताना पाण्यात मीठ टाकावंच लागतं. <coughs> आता आपल्याला हे मी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे, ते पाण्यामध्ये मीठ घातलेलं आहे. आणि आता आपल्याला हे पीठ असं मळून घ्यायचं, थोडं थोडं पाणी घेऊन मळायचं आहे, एकदम पाणी नाही घ्यायचं, कारण ह्या बाजरीच्या भाकरीला पीठ असं पाणी असं कमी लागतं. हे पहा, असं थोडं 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 घेऊन मळायचं आहे. तुम्ही एक भाकरीचं मळून घेऊ शकता, दोन भाकरीचं पण एकदम मळू शकता. मला थोड्या करायच्या आहेत, त्यामुळं मी एकदमच सगळं हे केलेलं आहे, घेतलेलं आहे पीठ. हे बघा, मला 5 छोटे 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 भाकरी देवासाठी लागणार आहे, त्यामुळे मी अगोदर सुरुवातीला छोटे छोटे देवाची भाकरी करणार आहे. हे बघा, हे छोटे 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 असे मी हे करून घेतलेले आहे. आणि हे मग नंतर मोठी भाकरी बनवणार आहे. हे पहा, छोटी भाकरी मस्त. तवा गरम करायला ठेवलेला आहे, तव्यात आपल्याला टाकायची. तवा गरम करायला ठेवलेला आहे, तव्यामध्ये आता आपण भाकरी टाकलेली आहे. तवा गरम झालेला आहे. आता आपल्याला पाणी लावून घ्यायचं आहे. मोठी करा छोटी करा, प्रोसेस हेच. खालच्या बाजूने चांगले हे झाले की आपल्याला पलटी मारून घ्यायची आहे. आता घ्यायचे उलटानं. खालच्या बाजूने झाली का? अरे वा, झालेली आहे, शाबास. आता मारून घेतली पलटी. ते होते खालच्या बाजूने, तोपर्यंत आपण इकडून दुसरी करून घेणार आहोत. हे भाकरी पुढच्या बाजूने असे झालेले, पाठीमागच्या बाजूने असे झालेले. आता आपल्याला टाकायची तव्यात पलटी. आता ह्या बाजूने चांगले असे खरपूस भाजून घ्यायचे आपल्याला. अशा प्रकारे भाकरी भाजून घेतलेले आहे. मी सारे भाकरी करून घेत आहे. छोटीशी भाकरी आपली किती फुगलेली आहे, मस्त टंप फुगली, टंप. हे पहा. आता आपल्याला करायचे मोठे भाकरी. आता छोट्या झालेल्या आहेत, देवाच्या नैवेद्यासाठी झालेल्या आहेत. आता करायचे मोठे भाकरी. मोठ्या पण माझ्या पण एवढ्या मोठ्या नसतात, जास्त छोट्या बी नसतात आणि जास्त मोठ्या बी नसतात, मिडियम भाकरी करते मी. आता हे बांगड्यामुळं थापायला येईना. हे बघा, आपली भाकरी तयार झालेली आहे. मोठी पण भाकरी तयार झालेली आहे. हे पहा, गोल गोल. आता मोठी भाकरी आपल्याला तव्यात टाकायची आहे. ते कशी टाकायची सगळ्यांनाच येते, पण नवीन शिकणारे असते ना त्याने असे दोन्ही हातावरती घ्यायचे, असे अलगद सोडायचे. तवा पण आपल्या हाताला भाजला नाही पाहिजे. आणि तव्यात सोडल्या सोडल्या त्याला सगळीकडनं पाणी लावून घ्यायचं, जादा पण नाही पाणी लावायचं. आता ह्याला चांगले होऊन द्यायचे, नंतर पलटी मारायचे. बाजरीचे पीठ खूप असं चिकट असतं, बाजरीच्या भाकरी करायला असं थोडंसं किचकटच वाटतं, पीठ थोडं चिकट असतं, पण ज्वारीचं काय वाटत नाही. हे बघा, भाकरी पचलेली आहे. आता आपल्याला तिला पलटी मारायची. पलटी मारून घेतली. खालच्या बाजूने चांगले होऊन द्यायचे आणि नंतर वरच्या बाजूने आपल्याला पालती दाखवून भाजून घ्यायचे. बघूया खालच्या बाजूने भाकरी कशी भाजलेली आहे. वा, मस्त भाजलेली आहे. आता आपल्याला हिला टाकायची आहे पालती अशी. ह्या बाजूने चांगली खरपूस भाजून घ्यायची आहे. हे पहा, खालच्या बाजूने अशी भाकरी भाजली पाहिजे. मस्त भाजली बॅक दोन्ही बाजू. हे पहा, देवासाठी नैवेद्य तयार झालेला आहे. चंपाषष्ठीसाठी ही झाली आमची तळी. तर हा खंडोबाला आज दाखवायचा आहे नैवेद्य. चला तर मग बाजरीची भाकरी आणि वांग्याचं भरीत आज आपण चंपाषष्ठी निमित्ताने बनवलेलं आहे. आणि असेच किचनच्या रेसिपी पाहत राहा, लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटणार आहोत आपण नवीन रेसिपी घेऊन. मग चला तर बाय.